तर ते कॅमेऱ्याचा मी प्रयोग सुरू केला बरं का. पत्र लिहायचं, त्याला हे उत्तर द्यायचे आणि ते उत्तर देण्यात गंडवण्यात लई एक्सपर्ट आहेत बरं का. तुम्ही आता बरीचशी उदाहरणं सांगितली, आपण दिलेली माहिती असं आहे तसं आहे, त्याच्यामुळे देता येणार नाही. आणि निरंक हा शब्द तर त्यांचा कलंकच आहे. निरंक हा शब्द माहिती अधिकारात कलंक आहे. काही नाही सापडले की निरंक. मग मी जाऊन आहे ना असे काही प्रश्न विचारतो बरं का. सुरुवात इथूनच करतो, साहेब ते तुमच्या पत्रात निरंक लिहिलेलं आहे, निरंक म्हणजे काय हो? मी रंक ऐकलेला आहे, कलंक ऐकलेलं आहे, हे निरंक काय असतं? आमच्या त्या मित्रांनी, IPS मित्रांनी सांगितलं की मित्रा, आम्ही सरकारी नोकरीला ज्यावेळी लागतो किंवा आमचे सरकारी मित्र जे असतात ना, ते कोणाच्याही बापाला घाबरत नाहीत. मी म्हणलं का रे? म्हणला हे नोकरी लागताना पण पैसे देऊन लागतात, बदली पण पैशानीच होते, प्रमोशन पण पैशाने होतं, आणि हे जे काय लुटतात ते वरपर्यंतच असतं. त्यामुळे तुम्ही महसूल लिपिकाची तक्रार महसूल मंत्र्याकडे करून तुमचं काही वसूल होणार नाही. RTOचा साधा माणूस पोलीस ट्रॅफिकचा, त्याची तुम्ही तक्रार जर गृहमंत्र्याकडे केली तर काही फरक पडणार नाही. अगदी गृहमंत्र्याची तक्रार त्याच्या गृहमंत्र्याकडे केली तरी काही फरक पडणार नाही. हे मी अमृताचे बोल सांगतो. म्हणजे ज्याला कुठेही चॅलेंज नाही असे बोल मी सांगतो तुम्हाला. म्हणजे आपण म्हणतो ना, अमृतास पैजा जिंके, माझा मराठाची बोलू कौतुकी, परी अमृतातही पैजा जिंके, तसं हे वास्तव मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही अशा भावात जाताना तुला धक्क्याला लावेल, तुझी वाट लावेल, तुझी वर तक्रार करील. एकदा एक शिपाई बरं का, कुठला शिपाई माहितीये का, महसूलचा एक शिपाई एका कार्यकर्त्याला असं म्हणाला, अँटी करप्शन ब्युरोच्या कमिशनर समोर, काय अँटी कमिशनर ब्युरोच्या कमिशनरच्या समोर तू माझ्या हातात 1000 रुपयाच्या नोटा दे आणि माझ्यावर कारवाई करून दाखव, हेच 1000 रुपये तुला मी बक्षीस देऊन दाखवेन. काय कॉन्फिडन्स असेल वा? कशामुळे हा कॉन्फिडन्स आहे? कारण महाराष्ट्रामध्ये अँटी करप्शन ब्युरो हाच मोठा अँटी करप्शनचा ब्युरो झालेला आहे. करप्शनचा ब्युरो आहे हा. अहो, ज्यांनी चोरी केली आहे त्याचीच परवानगी मागतात की तुझ्यावरती गुन्हा दाखल करायला परवानगी आहे का तुझी? चोराला मांजराची साक्षी नाही हो, चोराला उंदराची साक्षी नाही. आमच्याकडे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एक जांभळे पाटील नावाचा माणूस आहे, त्याच्यावर 3दा ट्रॅप लागला अँटी करप्शनचा, आणि अँटी करप्शननी त्याला कळवला. पकडला जाईल का? पकडला जाईल का? अगला नंबर उसका है. आपण कॅमेऱ्यातून हुसकून लावणार आहे. सरकार काय करत नसेल, आपण करेंगे, करूया ना. तर ते कॅमेऱ्याची भानगड मी ज्यावेळी सुरू केली ना, ती एवढी अफलातून आणि कार्यक्रम परफेक्टच व्हायला लागलाय.